खांडबारा येथे श्रद्धांजली व निषेध सभा. स्वर्गीय जयेश राजू भिल उर्फ जयबाबा यांना आदरांजली, आरोपींना फाशीची मागणी. नंदुरबार येथे 16 सप्टेंबर रोजी झालेल्या भ्याड हल्ल्यात समाजासाठी नेहमी लढणाऱ्या स्वर्गीय जयेश राजू भिल उर्फ जयबाबा यांचा मृत्यू झाला. या घटनेविरोधात निषेध नोंदवण्यासाठी व मृतात्म्यास श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी 21 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी खांडबारा बसस्टॉप येथे श्रद्धांजली सभा घेण्यात आली. या प्रसंगी आदिवासी समाजाचे बांधव, व्यापारी वर्ग तसेच खांडबारा ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी दिवंगत जयबाबा यांना श्रद्धांजली अर्पण करून हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवला. सभेतून ठाम मागणी करण्यात आली की आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी, प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे, आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी. श्रद्धांजली सभेला गावातील नागरिक, व्यापारी व आदिवासी समाज मोठ्या संख्येने हजर राहून न्यायासाठी एकजूट दाखवली.
खांडबारा गाव व खांडबारा गावातील समस्त आदिवासी बांधव तसेच आजूबाजूच्या खेड्यावरचे सरपंच, माजी सरपंच, सर्व सदस्य आणि सर्व आदिवासी बांधव तसेच गावातील प्रतिष्ठित डॉक्टर, व्यापारी, शिक्षक लोक, आज आम्ही सर्व या ठिकाणी याच्यासाठी गोळा झालेलो आहे की आमचा जो मित्र होता, एक चांगला उत्कृष्ट असा संघटक आणि संघटना बांधणारा असा एक युवा कार्यकर्ता जयबाबा याचा निर्घृण खून 16 तारखेला नंदुरबार शहरामध्ये एका गुंडानेच केला. त्याला अटक झालेली आहे, पण आमचं पोलीस प्रशासनाला हे म्हणणं आहे की त्याला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा व्हावी आणि लवकरात लवकर ही केस चालावी. नुसतं कोर्टाच्या तारखेमध्येच ही तारीखवर तारीख, तारीखवर तारीख न होता फास्ट ही केस फास्टॅग कोर्टात चालून त्याला त्वरित फाशी व्हावी अशी आमच्या समस्त आदिवासी बांधवांची तीव्र तीव्र इच्छा आहे. आणि आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि आमच्या जयबाबाला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली इथं समस्त आदिवासी बांधवांतर्फे वाहत आहोत. आणि इथं आम्ही पोलीस प्रशासनाला सुद्धा आवाहन करत आहे की त्यांनी लवकरात लवकर आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी.
पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaaz News, Khandbara.